नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई हे शहर एकूण 7 बेटानं बनलेलं आहे आणि हे 7 बेट कोणते आहेत? तर यात एक नंबरचं कोणतं आहे? वरळी नावाचं बेट आहे. त्याच्यानंतर 2 नंबरला कोणतं आहे? माहीम नावाचं बेट आहे. त्याच्यानंतर 3 नंबरचं कोणतं आहे? परेळ नावाचं बेट आहे. 1, 2, 3. त्याच्यानंतर 4 नंबरला कोणता आहे? माझगाव आहे. आणि त्याच्यानंतर आपण पुढे आलात, हे मुंबई नावाचं बेट आहे. आणि त्याच्यानंतर इथे जर बघितलात तर हा मोठा कुलाबा आहे आणि मोठ्या कुलाबाच्या खाली कोण आहे? धाकटा कुलाबा आहे. म्हणजे मुंबई हे 7 बेटाचं शहर आहे. 1 नंबर वरळी, माहीम, परेळ, माझगाव, मुंबई, मोठा कुलाबा आणि धाकटा कुलाबा. आणि हे 7 बेट एकत्रित करणारं सगळं श्रेय हे कोणाला जातं? तर ते जेरॉल्ड अंजियर यांना जातं. आणि हे जेरॉल्ड अंजियर हे मुंबईचे दुसरे गव्हर्नर होते. यांचा कालखंड आहे 1670 ते 1677. अशा नवीन नवीन ट्रिक्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.